पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे फुगेवाला. चला तर मग गोष्ट सुरू करूया. फुगेवाला आला, रंगीत फुगे घेऊन आला. चिकू पळत पळत आली, पिवळा फुगा घेऊन खिदळली. मिकू, भिकू आणि बिनू पण आले. सगळ्यांनी फुगे घेतले. तेवढ्यात जोरात वारा सुटला. कुणाचा फुटला, कुणाचा सुटला, बाकी फुगे उडून गेले. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा QR code scan करा.